और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 3 मधील हॉलिवूड कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीत राहणारे शिक्षक गिरीश तोलानी यांच्यासोबत 7,35,000 रुपयांची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 2019 मध्ये तोलानी यांनी लक्ष्मी गोल्डचे मालक हेमंत वलेचा, प्रदीप वलेचा आणि हरेश वलेचा यांच्याकडे गुंतवणुकीच्या उद्देशाने 450 ग्रॅम सोने व 12 किलो चांदीच्या विटा अशी मौल्यवान मालमत्ता दिली होती. परंतु आरोपींनी गुंतवणुकीवर परतावा न देता त्यांची फसवणूक केल्याचं उघड झालंय. तोलानी यांनी याबाबत मध्यवर्ती पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तपासानंतर पोलिसांनी प्रदीप वलेचा आणि हरेश वलेचा यांना अटक केली असून त्यांना न्यायालयात हजर केल्यावर 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
विस्तारमध्ये सांगा.
गिरीश तोलानी यांनी त्याचं 7,35,000 रुपयाचं सोनं एक हरेशलाल वलेचा, प्रदीप वलेचा व इतर 3 जणांनी त्याला सोन्याचे जास्त दर मिळवून देतो, तसेच त्याच्यावरती नफा देतो आणि व्यापारामध्ये पैसे टाकतो आहे असं आमिष दाखवून त्याच्याकडून सोनं घेतलेलं होतं. त्यानंतर त्यानं त्याला कुठल्याही प्रकारचा त्याचा इन्सेंटिव्ह किंवा फायदा दिला नाही, सोनंही परत दिले नाही. यामुळं त्याच्यावरती फसवणुकीबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये हरीशलाल वलेचा आणि प्रदीप वलेचा यांना अटक करण्यात आलेली आहे आणि इतर आरोपींचा शोध सुरू आहे, तपास सुरू आहे. त्यातील प्रदीप वलेचा यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे.
सर, या गिरीश तोलानी काही बिलं वगैरे काही सादर केली आहेत का, म्हणजे सोनं खरेदीची वगैरे किंवा त्यांना दिल्याचं काही ॲग्रीमेंट वगैरे आहे का?
हो, त्याला दिलेले वगैरे सगळं बिलं आणि ते ॲग्रीमेंट वगैरे त्यानं त्यानुसारच चौकशी अंतीच गुन्हा दाखल केलेला आहे.
ओके, बस बस.
मुख्य आरोपी हेमंत वलेचा फरार असल्याची माहिती समोर आली असून त्याचा शोध सुरू आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.